मित्रांनो, मोठा सोन्या मैदानात आल्या आल्या बघू शकता किती सारे फॅन्स लोक देखील आलेले आहेत. अं, समोर जाण्यास थोडीशी मनाई आहे, कारण का अं, शिंग बघू शकता, तोच अं, रग आणि तोच रुबाब घेऊन मोठा सोन्या पन्नास पन्नास पुन्हा एकदा मैदानात आणले. इकडे आपला पंकज दादा, पंकज दादा बरा आहेस ना?
एकदम मजेत.
आणि आपला मोठा सोन्या सध्या अं, दुखापतीमध्ये होता, लंपी झाली होती, नक्की कसं काय आता?
आता एकदम ओके आहे.
हा.
थोडा पाय उचलतो.
ओके, पायाची दुखापत आणखी कमी झाली नाही?
झाले झाले कमी झाले भरपूर, थोडीशी बाकी आहे ती ती पण होऊन जाईल.
ओके, आणि आपला उगवता सितारा सध्या बघायला भेटतं, अं, म्हणजे आपला अं, सर्वजित, सर्वजितची लंपीच, सॉरी उज्जैन, काय सांगाल?
सर उज्जैन. उज्जैनची पण तुम्हाला दिसेल एंडिंगला मेचा फेरा फेरा वगैरे काहीतरी.
ओके, फेरा वगैरे. अं, पन्नास पन्नास ब्रँडचा कमबॅकची सगळी जण वाट बघत होती, कधी होणार आहे कमबॅक?
कमबॅक लवकरच होईल.
दादा तुम्ही पण आता सगळी जण म्हणजे पोरं काम धंद्याला, आता जयेश दादा बोलल्या बोलला की म्हणजे नाच कुठेतरी कमी करतात, पण पोरांचा असा हट्ट होता की नाही पन्नास पन्नास ब्रँड आपल्याला मैदानात पाहिजे, काय सांगाल?
ब्रँड तर ब्रँड झालेलाच आहे तो, कारण की सगळे पोरं काम धंदा करतात,
हा, सगळं काम धंदा करून आपल्याला बैलगाडा क्षेत्र पण मॅनेज करायचं असतं.
मॅनेज करायला लागतो.
आता बघता क्रे
ए मारील मारील.
आता बघता दादा क्रेज सोन्याची, काय सांगाल? अगोदरची आठवण येते का?
क्रेज अगोदरची आठवण जाणवते, कारण त्यांचा प्रेम आहे ना तेवढा.
शंभर टक्के. आज एवढी सगळी पब्लिक सोन्याच्या सोन्याला फोटो काढायसाठी येते. आज जे जुने दिवस होते जेव्हा म्हणजे सोन्या मैदानाने यायचा आणि एक धुमाकूळ घालायचा, ती आठवण होते का आज?
नक्कीच शंभर टक्के ती आठवण झाली आज.
दादा पन्नास पन्नास ब्रँडची सगळी जण वाट बघतायत, कधी होणार आहे कमबॅक, कधी आपल्याला नंदी पलताना बघायला भेटतील?
होईल, लवकरात लवकर कमबॅक होईल ना. आज सोन्याचा फेरा आहे.
नक्कीच फेऱ्यासाठी शुभेच्छा आणि लवकरात लवकर कमबॅक व्हावा.
धन्यवाद.
आणि तुला देखील शुभेच्छा, तुम्हाला देखील बैलासोबत बघून एक चांगलं वाटलं. इकडे बघा छोटी मोठी पोरं सगळी सोन्याला हात लावतात, एक सोन्यावरचं प्रेम बघायला भेटतं. पंकजदा चालला आता हार घाला ना मस्त. बघा सोन्यासाठी अं, किती सगळं मेहनत वगैरे करत असतात. बाई नाद नाही, नाद नाही बाई, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सोने आवडतं आणि सोन्याबद्दल प्रेम सगळ्या सगळी सोन्यावरती प्रेम करताना आपल्याला बघायला. दादूच बरंच ना बाबा, कसं वाटतंय सोन्याला आज मैदानात बघून?
बरं आहे बाबा. मी तर टीव्हीवरच बघितला होता, आज प्रत्यक्ष बघितलाय.
हा हा प्रत्यक्षात बघून कसं वाटला? कारण का तोच रूपा अगोदर जसा आपण बघायचो शर्तीला पलाचा, तोच त्याच रूपा पण आज मैदानात आले.
मी एकच बोललो भावा, किती आले किती गेले, किती आले किती गेले, पण वाघा तू आमच्या नेहमी काळजाचा तुकडा राहशील.
हा शंभर टक्के. बघा अशी आपली धमक आहे सोन्याची आणि अशी आपली फिटनेस आहे आपल्या सोन्याची. काय सांगशील आज एवढी सगळी लोक बघायला येतात सोन्याला, आणि त्याच्यावरती प्रेम करतात. काय सांगाल?
बाबा, मी तर पहिल्यांदाच आलोय सोन्याला बघायला, पण एवढी पब्लिक बघून माझंच मन हे झालंय, हरवलंय.
शंभर टक्के. मित्रांनो, एकदम भरमसाठ असा मैदान अं, भरलेलं आहे आणि सोन्यावरती बघितलं आपण किती साऱ्या लोकांचं प्रेम आहे आज. आणि पुन्हा एकदा तीच धमक आणि अं, तशीच फिटनेस घेऊन आपले आलेले आहेत मैदानामध्ये. पन्नास पन्नास ब्रँड पुन्हा एकदा मैदानात कमबॅक साठी रेडी. सध्या थोड्या वेळासाठी अं, घाटावरती होते पहिलं, पण आता आलेले आहेत.
दादांना विचार, दादा काय सांगाल आज सोन्याबद्दल?
मजा मजा. मित्रांनो, अं, बघू शकता सोन्याला आता टाप करताय, टाप करताय. बाजू हा, बाजू हा भाई, भाई मागवा, उचलील हा उचलील. ए भाई, टाप कर, फोटो करता. इकडं सोन्या सोन्या फॅन्स बघू शकता इकडं सगळी. जयेश दादा पण आले, जयेश शेठ पाटील सोनारपाडा. पन्नास पन्नास ब्रँडचे करता करता जयेश शेठ. मित्रांनो, आता टाप सोडले, जयेश शेठ पण आले, सोन्या वायलाचे मालक जयेश शेठ पाटील.